ए ए थांब, इकडे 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 थांब जरा, दमली असतील. मारायला पण शिकली भरपूर. इड तू बघ, तो बघ कोणाला पकड, त्याला पकड. वेदूची शाळा सुटली लवकर. वेदू बघ, वेदू तिला खेळव जरा, नाच, उड्या मार, उड्या मार तिच्यासोबत. गोंडा बघ कसा वर करते ना. ये इकडं. हो हो, ते त्याला पकड, वेदूला, वेदूकडं जा, तो गेला, जा जा, बोलवतोय. थंडी किती पडते हा, थंडी भरपूर पडते. तो बघ, तो बोलवतोय, तिकडे जा. हो हो, माझ्या मागणं कशाला. ओ पन्या, अरे हायस कुठं तू? मगासपासून हाक मारतोय, मगासपासून हाक मारतो, हाक द्यायला तयार नाही पन्या. लात मारल, लात मारल. जा घेऊन, तुमच्या मागणी येते काय बघू दे मला. आली. खाली खाली नको ना येऊ, वरती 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 घे तिला. शाळे नको, तिकडं नको, पाण्या अडचण आहे तिकडं. इकडे घे, इकडं उड्या मारू तिला. झुसते, चावते. तुझी पाडी केवढी झाली? तुझी पण पाडीच आहे ना? मग काय नाव काय ठेवलायस? हो हो हो, हिबो हिबो काय गौरी,
काय सर, काय ठेवला?
याचा चिमणी, चिमणी.
चिमणी.
सर माग आता उभी बघ,
बघितली होती, टाकली होती, विसर्जन टाकला नव्हता.
उभी बघ कशी राहिला आता. कसं आहे करंट पाडीला? करंट आहे कसा काय रे वांद्रे? हे माझ्या मागणं मार मार, संभवला मार, संभव. इथं हात फिरव मानव खाली. तो उभी राह, धर मानव हात फिरव तिच्या. ते हे सोड, दोरी सोड, दोरी नको. काय तू <laughs> हे एक वर नको, इकडे. हा इथं हात फिरव. गाडी आली पकडून ठेव, गाडी आली पकडून ठेव. ए, थांब, सोड, ती मागणी येईल बघ. येऊ दे, ही गेली पुढं. ये इकडे इकडे चल, आम्ही जातो. अहो, हो, लात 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 बसेल.
अजून इकडे खाली नाही ना गेली?
एकदा घेऊन गेलो होतो पुलावरती, बघितलीस ना?
हो बघितली व्हिडिओ बघितली ती. चोंड्यात बांधलेली होती शेतात, रायफल होता, पतंग होता आणि हिला तिकडे बांधली होती कोपऱ्यात.
ये मागे ये. सोड सोड, खाते माती.
मग पाला खा पाला, आमची खायला लागली चार खाते थोडी थोडी थोडी
काय घालता, काय घालता खायला? चार हिरवी
खायला चार बांधतो नाहीतर काय पाळा बांधतो याचा जास्वंदीचं.
हिरवं आहे अजून तुमच्याकडं?
हो जास्वंदीचा असं
कोळ्याचा पाळा आणायचा ना, कोळ्याचा. इपू ही काय उभी राहते
भारी मोठी झाली.
लांबीस. तुला बघितल्या बघितल्या तुझा पाठलाग केला पाहिजे काय?
शिंगाशी उभी आहे पाहिजे तशी उंची गाईसारखी.
रायफल सारखी
हा रायफल सारखी बरोबर.
हाईट वाढली पाहिजे.
हाईट हाईट मेन पाहिजे.
मोठी झाल्यावरती बघ आता तिला खाद्य चालू करायचं आहे खिलार काऊचा. तिला थोडा थोडा घालायला सुरुवात करणार. आता 2 महिने झालेत ना. तू सोडतोस पाडीला तुझ्या?
काका सोडतो
<laughs> थांब, गाडी आली.
गाडी
तू नाही घेऊन जात तिला फिरायला, उड्या वगैरे मारायला अशी?
काका सोडतो.
मस्ती करायला घेऊन नाही?
घाबरते लय.
भरपूर घाबरते. धरून न्यायची का सुट्टी नेतोस?
हात लावलास ना, हात लावलास ना की घाबरते.
ते ही पण हात लावल्या घाबरते. सुट्टी नेतोस की
धरून सुट्टी नाही होत, पळते जोरात.
पळते? तुला नेत असेल फरफटवीत.
मग
काय पण काय. अरे थांब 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 थांब.
हो हो हो.
चल ये, आता बघ येईल. चल ये परत ये. ये ना. काय रे बघितलीस काय? थांब.
नाही
व्हॅली तेव्हा कशी होती बांगडीसारखी एकदम. ती काय
चल इकडे
थांब, सोड सोड. ते अशी अशी राहते काय बघ. मी जातो लगेच तुझ्या मागून येईल काय?
चल दूध प्यायला.
नाही, दूध अजून गाई आली नाही. गाय आली नाही अजून. तांबू गाय. तुझ्या गायचं नाव काय रे?
आमच्या गायचं काय नाही.
गायचं नाव नाही ठेवलंस? तिला हाक काय मारतोस गायला?
मारुडी.
ती मारकुटी होणार आहे. मी त्याला सांगणार, हा लक्षात ठेव, याचा चेहरा बघून ठेव.
मला नको लक्षात ठेवू. मला नको लक्षात ठेवू.
आशिषचा चेहरा बघून ठेव, कुठं सायकल घेऊन दिसला की त्याचा पाठलाग की त्याचा पाठलाग करायचा.
रोज रोज सायकलवाल्याला रोज सोडायची नव्हती. ही गाभण असेल आता.
गाय
ही पाडे दिली होती.
नाही, लहान आहे ती, लहान होती ना.
कोणाला कुठे दिली होती?
वरती आपल्याच गावात दिलेली. किती गायची विणी झाली? 6 ते 7 विणी झाली असतील गायची. 7 ते 8, 7 नाही 8 9 काय माहिती आता.
किती विणं होतात एकूण?
8 ते 9 विणी झाली गायची.
पहिले किती पाडी आहे?
पाडे बरेच झाली.